नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. भजी हा असा प्रकार आहे की तो बघितल्या बघितल्या लगेचच तोंडाला पाणी सुटते. तर असेच आज आपण मस्त अशी गोल कांदा भजीची रेसिपी पाहणार आहोत आणि हे कांदा भजी बनवण्यासाठी एक खास ट्रिक वापरणार आहे. यासाठी आपल्याला कुठलाही खाण्याचा सोडा किंवा तांदळाचं पीठ अजिबात वापरावं लागणार नाही, तरीही आपली भजी मस्त अशी टम्म फुगणार आहे, खुसखुशीत होणार आहे आणि आतमध्ये मस्त अशी जाळीसुद्धा पडणार आहे. बऱ्याचदा आपण जेव्हा भजी बनवतो तेव्हा त्यामध्ये खाण्याचा सोडा वापरतो आणि खाण्याचा सोडा वापरल्यामुळे आपली जी भजी आहे ही तेलकट होतात किंवा तेल जास्त ओढतात. पण आज आपण बिना सोड्याची ही भजी बनवणार आहोत. यामध्ये जराही सोड्याचा वापर करणार नाही, तर सोड्याऐवजी एक खास पदार्थ वापरणार आहोत. त्यामुळे आपली जी भजी आहे मस्त अशी खुसखुशीत होणार आहे आणि अजिबात तेलसुद्धा ओढणार नाही, कमी तेलकट आपली भजी तयार होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. तर सर्वात अगोदर आपल्याला आता भजी बनवण्यासाठी लागणार आहे besan पीठ. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या कुठल्याही वाटीने मोजून आपल्याला भरगच्च अशी वाटी भरून घ्यायची आहे. एक वाटी besan पीठ घ्यायचं आहे, चाळून घेतलेलं आहे besan पीठ. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. मीठ आपल्याला नंतर टाकायचं आहे. सर्वात अगोदर आपण आता हे पीठ जे आहे ते भिजवून घेणार आहोत. आता यात थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. तर एक वाटी besan पीठ या ठिकाणी मी घेतलेलं आहे. त्यात साधारणतः 5 ते 6 जणांची भजी आपली जी आहे ते आरामात तयार होणार आहे. तर आता तुम्हाला जास्त लोकांसाठी बनवायची असेल तर त्याप्रमाणे तुम्ही पीठ इथे वाढवू शकता. आता यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी टाकून घेणार आहे. पीठ आपल्याला एकदम स्मूथ असं भिजवून घ्यायचं आहे. तर आवश्यकतेनुसारच यामध्ये पाणी टाकायचं आहे. पीठ आपल्याला अजिबात जास्त पातळ करायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, साधारणतः अशा पद्धतीमध्ये. आता या पिठामध्ये पाणी तर मिक्स करून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 5 मिनिटांसाठी छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपल्याला हलकं करून घ्यायचं आहे. हीच ती खास ट्रिक आहे, त्यामुळे आपली जी भजी आहे मस्त अशी खुसखुशीत आणि हलकी फुलकी होणार आहे. जोपर्यंत पिठाचा रंग चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ असं भिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पिठाचा जो रंग आहे हलकासा हा पांढरा झालेला आहे, म्हणजे थोडासा लाईट झालेला आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हीच ती खास ट्रिक आहे, त्यामुळे आपली जी भजी आहे ही मस्त अशी हलकी फुलकी आणि जाळीदार तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने पीठ हलकं केल्यामुळे यामध्ये आपल्याला सोड्याचा अजिबात वापर करावा लागणार नाही. तर पीठ आपलं व्यवस्थित भिजून झालेलं आहे. लगेचच बाकीचं साहित्य टाकून घेऊया. एक मोठ्या आकाराचा कांदा मी थोडासा जाड कापून घेतलेला आहे. तुम्ही उभाही कापून घेतला तरीही चालेल. मी चौकोनी आकारामध्ये हा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर चमचाभर इथे मी ओवा घेतलेला आहे. हातावर मस्त असा चोळून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा सुद्धा फ्लेवर आपल्या भज्यांमध्ये छान असा उतरेल. तर त्यानंतर एक चमचाभर इथे मी जे धने असतात अख्खे धने थोडेसे ओबडधोबड कुटून घेतलेले आहे ते टाकलेले आहे. 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे, तो सुद्धा छान असा बारीक कापून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर सारी, ती सुद्धा टाकून घेऊया. यामध्ये मसाले आपल्याला जास्त वापरायचे नाही. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पाव चमचा हळद टाकायची आहे, पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि पाव चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. आता यामध्ये लाल मिरची पावडरचं जे प्रमाण आहे ते इथे आपल्याला कमी ठेवायचं आहे, कारण लाल मिरची पावडरमुळे आपले जे भजे आहे जास्त रंगाने डार्क होतील. त्यासाठी लाल मिरची पावडर आपल्याला पाव चमच्यापेक्षा कमी वापरली तरीही चालेल, पण साधारणतः इथे मी पाव चमचा घेतलेली आहे. व्यवस्थित सर्व जिन्नस आपल्याला यामध्ये मिसळून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा 1 ते 1.5 मिनिटासाठी आपल्याला मस्त असं फेटून घ्यायचं आहे. बेसन पीठ तुम्ही जेवढं जास्त फेटाल, जेवढं जास्त हलकं कराल, तेवढे आपले जे भजे आहे मस्त असे खुसखुशीत तयार होणार आहे. त्यामुळे कुठलीही भजी बनवत असताना सर्वात अगोदर बेसन पीठ जे आहे ते आपल्याला मस्त असं हलकं करून घ्यायचं आहे, नंतरच त्यामध्ये बाकीचे जे जिन्नस आहे ते टाकायचं आहे. हलकं फुलकं केल्यामुळे आपलं जे बेसन पीठ आहे हलकं होतं आणि भजेसुद्धा मस्त असे हलके फुलके जाळीदार तयार होतात. आता यामध्ये मी 1 चमचाभर एवढं जे तेल आहे ते टाकलेलं आहे. तेल मी गरम करून घेतलेलं आहे. आता हे ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेल टाकल्यामुळे आपल्याला यामध्ये सोडा वापरण्याची आवश्यकता नाही, कारण सोड्याचं जे काम आहे ते इथं आपलं तेल करणार आहेत. जर तुम्हाला या भज्यांमध्ये खाण्याचा सोडा वापरायचा असेल तर तो सुद्धा वापरू शकता. पाव चमचाभर खाण्याचा सोडा तुम्ही यामध्ये टाकू शकता, यापेक्षा जास्त वापरू नका. जर जास्त खाण्याचा सोडा मिश्रणामध्ये झाला तर आपली जी भजी आहे ही तेलात टाकल्या टाकल्या पसरतीलही आणि जास्त तेलकटसुद्धा होतील. त्यासाठी पाव चमचा किंवा त्यापेक्षा कमी वापरला तरीही चालेल. आता लगेचच आपण भजी तळून घेऊया. तर त्यासाठी जे तेल आहे ते मी मीडियम गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला फार कडकडीत ठेवायचं नाही. जर तेल जास्त गरम राहिलं आणि त्यामध्ये आपण भजे सोडले तर लगेचच भज्यांचा रंग हा काळपट किंवा जास्त लालसर होतो. त्यासाठी तेल आपल्याला मीडियम गरमच ठेवायचं आहे किंवा जे तेल आहे हे आपल्याला कोमटही ठेवायचं नाही, नाहीतर तेलामध्ये आपण जेव्हा भजे सोडू ते जास्त तेल ओढतील. यासाठी तेल आपल्याला मीडियम गरम ठेवायचं आहे. आणि मुख्य म्हटलं तर गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मंदही ठेवायची नाही आणि मोठीही ठेवायची नाही, तर मध्यम गॅसवरती आपल्याला मस्त असे सोनेरी रंगावर येईपर्यंत हे भजे तळून घ्यायचे आहे. तर आता तेलामध्ये टाकल्या टाकल्या भजे पहा काय मस्त असे टम्म फुगलेले आहे, अतिशय मस्त असे खुसखुशीतसुद्धा दिसत आहे. तर जे पीठ आहे ते आपण छान व्यवस्थित फेटलं होतं, त्यामुळे आपले जे भजे आहे मस्त असे हलके फुलके दिसत आहे. आणि असं केल्यामुळे आपल्याला यामध्ये सोड्याचा सुद्धा वापर करावा लागलेला नाही. बिना सोड्याचे हे भजे आपण मस्त असे खुसखुशीत तयार केलेले आहे. तर बऱ्याचशा मी भज्यांच्या रेसिपीसुद्धा ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, त्यासुद्धा नक्की पहा. यापूर्वीसुद्धा मी भज्यांच्या रेसिपी चॅनलवरती टाकलेल्या होत्या. आता तुम्ही रेसिपी बघत बघत इथपर्यंत आलाच आहात तर रेसिपीला एक लाईक नक्की करून द्या. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर मस्त असे खुसखुशीत भजेसुद्धा आपले तळून तयार झालेले आहे. काढून घेऊया. दुसरी बॅचसुद्धा आपण लगेचच तळून घेऊया. मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान असे सोनेरी रंगावरती येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. जास्त डार्क रंगावर आणायचे नाही, नाहीतर ते कडवट लागतात. तर आता दुसरी ही बॅच आपली मस्त अशी तळून तयार झालेली आहे. सर्व जी भजी आहे मी सेम पद्धतीने आता तळून घेणार आहे. तर मस्त खुसखुशीत आपली कांदा भजी तयार झालेली आहे. अगदी गाड्यावर मिळतात अगदी तशीच, उलट त्यापेक्षाही भारी आपली भजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अजिबात तेलसुद्धा भज्यांनी ओढलेलं नाही.
एकदम कमी तेलकट अशी ही भजी दिसत आहे आणि आतमधून म्हणाल तर अतिशय खुसखुशीत आणि जाळीदार तयार झालेलं आहे. तर पाहिलं ना, पीठ फेटल्याची जी कमाल आहे ती भज्यांमध्ये आपल्याला दिसतच आहे. पीठ मस्त असं हलकं फुलकं केलं की आपली जी भजी आहे मस्त अशी हलकी फुलकी आणि जाळीदार तयार होतात. आतमध्ये सुद्धा मस्त अशी जाळी पडलेली आहे. नाहीतर बऱ्याच वेळेला जेव्हा आपण भजी बनवतो तर आतमध्ये जे मिश्रण आहे हे थोडंसं कच्चं राहतं, परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही भजी केले तर आतमध्ये मस्त अशी जाळीसुद्धा भज्यांना पडत आहे. तर भजी पहा काय मस्त अशी खमंग आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. तर एकदा तरी ह्या पद्धतीने भजी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.